सुप्रिया सुळेंचा मुख्यमंत्र्यांवर गंभीर आरोप, मीरा भाईंदर राड्यासाठी सर्वस्वी फडणवीस जबाबदार असल्याचा दावा. मीरा भाईंदरमध्ये उद्भवलेल्या परिस्थितीला सर्वस्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis हे जबाबदार आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई आज महाराष्ट्रात आलेले आहेत. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सुरू आहे. अशावेळी गृहखातं काय करतंय? यामुळे याला जबाबदार मुख्यमंत्री आणि गृहखातं आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी केला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटनेप्रमाणे एक सशक्त लोकशाहीत प्रत्येक भारतीयाला आंदोलन करण्याचा अधिकार दिलेला आहे. ही लोकशाही आहे, दडपशाही नाही, असंही त्या म्हणाले. या सगळ्या गोंधळाला फक्त आणि फक्त गृहखातं आणि मुख्यमंत्री जबाबदार आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकदा वेगळं, दुसऱ्यांदा वेगळंच काहीतरी बोलतात. ही सगळ्यात मोठी अडचण आहे आणि दुर्दैव आहे हे की मी समजत होते की भाजप हा एक सुसंस्कृत राजकीय पक्ष आहे, मात्र दुर्दैवाने गेल्या काही दिवसांमध्ये त्यांचं वागणं, मग ते भाषा, प्रांत, वागणूक आणि ज्या धमक्या दिल्या जात आहेत ते ओरिजिनल भारतीय जनता पक्षाला शोभणारं नाही. हे न शोभणारं कल्चर भाजपमध्ये कुठून येत आहे, हे लोकशाहीला शोभणारी बाब नाही, अशीही टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे.
बघा, मोर्चा हा अधिकार आहे, ही लोकशाही अजून तरी आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं त्याच्यात मोर्चा काढायचा अधिकार हा प्रत्येक भारतातल्या नागरिकाला आहे. आणि जर एखादा मोर्चा जर कोणी काढला असेल तर त्याच्यात गैर काय? आम्हाला आमचं मत मांडायचा अधिकारच नाही आहे राज्यात. म्हणजे आम्ही मोर्चा काढला तर तुम्ही आमचा आवाज बंद करायचा करणार? हा कुठली लोकशाही आहे? ही दडपशाही आहे, लोकशाही नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.